दोन टोमॅटो, एक छोटा तुकडा खोबऱ्याचा भाजून घेतलेला आहे. तर मिक्सरच्या जारमध्ये सात आठ लसूण पाकळ्या, एक इंच आलं, कोथिंबीरची जी देठाकडची बाजू होती ते टोमॅटो बारीक चिरून घेतले आणि खोबरं पण बारीक चिरून पाणी घालून मस्त छो वाटण करून घ्यायचं आहे. तर मटण ना पाऊण किलो घेतलेलं, एकदम बारीक पीसेस कट करून घ्यायचे. पावडर मसाले सगळे घालायचे आहेत जे काय असतील ते. त्यानंतर ना पाऊण वाटी दही, चार पाच चमचे तेल, अर्धा लिंबाचा रस, दोन चमचे आलं लसणाची पेस्ट छान मिक्स करून घ्यायचं आहे. सोबतच ह्याच्यामध्ये आता तयार केलेलं जे वाटण आहे त्यातले चार ते पाच चमचे तुम्ही आवडीप्रमाणे घेऊ शकता. कोथिंबीर घ्यायची भरपूर अशी आणि छान मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर जे खडे मसाले असतात ते घेतलेले आहे. तीन हिरवी मिरची घेतलेली मधून कट करून आणि चार कांदे उभ्या स्लाइसमध्ये कट करून घेतलेले आहेत. कोथिंबीर आणि एक लसणाचा गड्डा आहे असा जो की छान मिक्स करून मॅरिनेट करून घ्यायचं. ते आता हंडीमध्ये ना मी पाऊण वाटी तेल घातलेलं आहे आणि त्यामध्ये हे मटण के मॅरिनेट केलेलं आहे तर ते घातलं. पाणी सुटायला लागलं की गव्हाचं जे कणिक असतं ना ते अशा पद्धतीने त्याला लावून घ्यायचं आणि जवळपास पाऊण तास हे मटण जे आहे तर ते मी शिजण्यासाठी ठेवलं होतं मंद आचेवर. चला, रेसिपी आवडली असेल तर लाईक करा.